तुमची जी काही Company आहे ती जर दिवाळखोरीच जरी निघाली आणि दिवाळखोरी निघाल्यानंतर सुद्धा जर तुम्ही बेकायदेशीर कोणत्या एम्प्लॉईला काढून टाकत असाल तर त्याने जे कॉम्पेन्सेशन तुम्हाला क्लेम केलेलं आहे ते तुम्हाला द्यावंच लागतं. नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रुती पटवारी आज तुम्हाला एक हिस्टॉरिकल अशी केस लॉ सांगणार आहे. कर्नाटका हायकोर्टाने एक ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. ही केस काही कोणत्या सर्वसाधारण Company किंवा फॅक्टरीमधली कामगार काढून टाकलेली आहेत याची नाही आहे, तर ही केस आहे खूप मोठ्या जेट एअरवे कंपनीची. बेंगलुरूमध्ये एक जेट एअरवे Company आहे, त्याच्यामध्ये एक कामगार काम करायचं, त्याचं नाव होतं प्रकाश राव. हे 1999 साली तिथे रुजू झाले होते आणि 2000ला ते परमनंट तिथे कामगार म्हणून व्हॉटेवर त्यांची जी काही पोस्ट आहे तिथे ते लागले होते. इश्यू हा झाला की अचानक त्यांचा मिसकंडक्ट म्हणून त्यांना काढून टाकण्यात आलं. मिसकंडक्ट म्हणून काढून टाकण्याची त्यांची जी तारीख होती ती होती 30 ऑगस्ट 2008. ह्या साली त्यांच्यावर गैरवर्तणुकीसाठी आरोप करण्यात आले आणि त्यांना त्यांच्या त्या कंपनीतनं विदाऊट नोटीस काढून टाकलं. जेव्हा विदाऊट नोटीस काढून टाकण्यात आलं तेव्हा ॲज अन एम्प्लॉई प्रकाश राव यांनी बऱ्याच गोष्टींचा खुलासा केला. त्यांनी सुरुवातीला इंडस्ट्रियल ट्रिब्युनलकडे अर्ज केला, ज्यामध्ये त्यांची कंप्लेन ही होती की त्यांना विदाऊट नोटीस काढून टाकण्यात आलेला आहे आणि त्यांना कोणताही पुरावा न देता काढून टाकलेला आहे. कंपनीकडे असा कोणताही ठोस पुरावा त्यांनी दिला नव्हता आणि नोटीस म्हणजेच त्या एम्प्लॉईला सांगितलं सुद्धा नव्हतं की नक्की काय झालं होतं, त्याने काय केलं होतं. अशा प्रकारच्या ह्या ॲलिगेशन्समध्ये जेव्हा ती केस इंडस्ट्रियल ट्रिब्युनलकडे चालली तेव्हा इंडस्ट्रियल ट्रिब्युनल्सकडे काही तथ्य समोर आली. 13 जानेवारी 2017 रोजी ट्रिब्युनल्सचं जे जजमेंट आलं त्यामध्ये ट्रिब्युनल्सनी फक्त दोन मुद्दे असे मांडले, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की चौकशी जी प्रक्रिया त्यांनी केली होती त्या चौकशीच्या प्रक्रियेमध्ये कुठेही नैसर्गिक तथ्यांचा वापर केला नव्हता. नैसर्गिक तथ्य म्हणजे प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस याचा वापर न करता सगळी काही चौकशी त्या व्यक्तीची झाली होती. आणि दुसरा मुद्दा त्यांनी हा मांडला होता की ते म्हणाले की कंपनीने असा कोणताही एक ठोस असा पुरावा नाही दिला ज्यामध्ये हे सिद्ध होईल की ह्या व्यक्तीचं जे काही वर्तणूक आहे ते मिसकंडक्ट आहे किंवा गैरवर्तणूक आहे. तिसरा मुद्दा चर्चेमध्ये ट्रिब्युनलनी असा मांडला की त्यांनी असं सांगितलं की मिसकंडक्ट अशा प्रकारे त्या व्यक्तीचं असलं पाहिजे जेणेकरून त्या कंपनीला त्या मिसकंडक्टमुळे खूप मोठा लॉस झालेला आहे. जर अशा प्रकारे जर फायनान्शियल लॉस त्या व्यक्तीचा जर तुमच्या त्याच्या मिसकंडक्टमुळे झाला असेल तर तुम्ही त्याला विदाऊट नोटीस काढू शकता. पण ह्या प्रकरणामध्ये अशा काहीही प्रकार नव्हता. ना ते मिसकंडक्ट ते प्रूव्ह करू शकले, ना ते पुरावा त्याबद्दल देऊ शकले आणि नाही तेही असं दाखवू शकले की त्यांच्या या मिसकंडक्टमुळे त्यांच्या कंपनीला नुकसान झालेलं आहे. मग इंडस्ट्रीयल ट्रिब्युनल्सनी कोणता निकाल दिला? इंडस्ट्रीयल ट्रिब्युनलनी असं सांगितलं की जे काही या कंपनीने बेकायदेशीरपणे कामगाराला काढून टाकलेलं आहे ते बेकायदेशीर आहे. प्रथमतः तर त्यांनी हे सांगितलं. दुसऱ्यांदा त्यांनी हे सांगितलेलं आहे की त्यांचं जे काही नोकरीवरती त्यांची जी काही पोस्ट होती ती पोस्ट त्यांना वापस देणं बंधनकारक आहे. आणि तिसऱ्या मुद्द्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की इतके दिवस ते जे काही सुट्टीवरती होती त्यावरती त्यांचं जे काही पगार आहे, फक्तच पगार नाही तर पूर्णपणे जो काही इंटरेस्ट लागलेला आहे तो पूर्ण इंटरेस्ट द्यायला ती कंपनी बांधील आहे. तो पूर्ण इंटरेस्ट मिळून झाला होता 13 लाख रुपये. म्हणूनच इंडस्ट्रियल ट्रिब्युनलनी जेटवे कंपनीला असे आदेश दिले की 13 लाख रुपये विथ इंटरेस्ट तुम्ही त्यांना वापस दिले पाहिजेत. पण दरम्यान अशी गोष्ट झाली की जेव्हा कॉम्पेन्सेशन अवॉर्ड झालं त्यावेळेला जेट एअरवे ही डबघाईत जाणार होती, म्हणजेच दिवाळखोरीला जाणार होती. पण जजमेंट आल्यानंतर ती इन्सॉल्वंट झाली, म्हणजेच दिवाळखोर झाली. दिवाळखोर झाल्यानंतर परत त्यांनी सांगितलं की आम्ही आता इन्सॉल्वंट झालेलो आहोत, आम्ही कोणत्याही प्रकारचे तुमचे पैसे नाही देऊ शकत. पण हे जे जजमेंट होतं ते दिवाळखोरीच्या आधी आलेलं होतं, आता फक्त एक्झिक्युशन करायचं होतं. तर अशा वेळेला जेट एअरवेनी हा मुद्दा मांडला. त्याच प्रकारे जे प्रकाश राव होते ते गेले हायकोर्टामध्ये. हायकोर्टामध्ये त्यांनी त्यांचे सगळे मुद्दे मांडले आणि त्यांनी असं सांगितलं की कायदेशीर मुद्दे काय होते, आपण आता हे पाहूयात की हायकोर्टाने कायदेशीर मुद्देमध्ये काय काय इन्क्लूड केलं. त्यांनी असं सांगितलं की नैसर्गिक न्यायाचे तत्व म्हणजेच नॅचरल जस्टिस, कर्मचाऱ्याला आपलं म्हणणं मांडण्याची संधी मिळायला हवी आहे. दुसरी गोष्ट आहे चौकशीचा निकष म्हणजेच फेअर इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि तिसरं म्हणजे पुरावा सिद्ध झाला पाहिजे. फक्त पुरावा देतोय पण तो पुरावा त्याची गुन्हेगारी सिद्ध करण्याइतका पूरक असला पाहिजे. दुसरा मुद्दा त्यांनी मांडला कायदेशीर मुद्द्यांमध्ये, ते म्हणजे दिवाळखोरीच्या आधीच दिलेला आदेश हा कायम राहतो. म्हणजेच जर कोर्टाने एखादा आदेश दिला आणि नंतर कंपनी दिवाळखोरीत गेली तर तो आदेश रद्द होत नसतो. तो कर्मचारी त्या रकमेवर हक्क सांगू शकतो. आणि तिसरी सांगितलेली आहे की व्यवहारार्थ तोडगा काढला पाहिजे, तो म्हणजे Company बंद झाल्यामुळे पुनर्नियुक्ती तर शक्य नव्हती, म्हणजेच Company इन्सॉल्वंट झाली होती, म्हणजे परत त्या पोस्टला तो येऊ शकत नव्हता. मग अशा वेळेला आपण काय करू शकत होतो, तर त्यामुळे न्यायालयाने पैशांची नुकसान भरपाई देण्याचे ठरवले. म्हणजेच जेवढे काही नुकसान भरपाई त्यांची झालेली आहे विथ इंटरेस्ट ती द्यायची त्यांनी ठरवली. मग कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचं काय असणार आहे यामध्ये, ते म्हणजे तुमची नोकरी काढली गेली तर चौकशी कशी झाली आहे हे तुम्ही पाहिलं पाहिजेत. म्हणजेच चौकशी कशा प्रकारे, नॅचरल जस्टिसचं पालन त्यांनी केलंय का, ह्या सगळ्या गोष्टींचा कर्मचाऱ्यांनी बघण्याचा महत्त्वाचा आहे. तुम्हाला उत्तर देण्यासाठी व स्वतःची बाजू मांडण्याची संधी तिथे दिलेली आहे का, याचा विचार केला पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचा मुद्दा आहे की पुरावे खरे होते का, जे काही पुरावे दाखल केलेले ते खरे होते का ते पहा. हे सगळं बेकायदेशीर असल्यास तुम्हाला हक्क मिळू शकतो. हे सगळं जर प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिसशी रिलेटेड नसेल तर तुम्हाला साहजिकच यामध्ये न्याय मिळू शकतो. फक्त एम्प्लॉईसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की शिस्तभंग चौकशी करत असताना नैसर्गिक न्यायाचं पालन स्वतः त्या एम्प्लॉईनं सुद्धा केलं पाहिजे. नाहीतर आरेरावीपणा करून जर तो जास्त दमदाटी करत असेल तेव्हा मात्र तो दुसऱ्यांकडनं नॅचरल जस्टिसची अपेक्षा नाही ठेवू शकत. म्हणून स्वतः एम्प्लॉईनं सुद्धा नॅचरल जस्टिसचं पालन केलं पाहिजे. आणि नियम मोडल्यास मोठी आर्थिक जबाबदारी सुद्धा होऊ शकते. म्हणजेच जर स्वतः एम्प्लॉईनं जर नॅचरल जस्टिसचं पालन नाही केलं तर त्याला स्वतःला सुद्धा मोठा दंड आकारण्यास देण्यास तो बांधील आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण थोडक्यामध्ये जजमेंट खूप छान प्रकारे डिलिव्हर केलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे, कर्नाटक हायकोर्टाचं जजमेंट आहे. On 25th September 2025, the Karnataka High Court held that because the award was made and deposit was ordered before the insolvency of the proceedings begins, the employee's right was not extinguished by the company's liquidation, and the court directed to release 13 lakh along with the interest. Thank you.